मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारला सर्वात मोठा दणका. एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून तयार झालेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता बंद होण्याच्या मार्गावर. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्राच्या सगळीकडे पसरत असताना आता शासनाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. ही योजनाच पूर्णपणे बंद होण्याच्या मार्गावर आहे. कारणही तसंच आहे. कॅगने दिलेल्या अहवालात महाराष्ट्र सरकारवर अगदी कडक ताशेरे ओढले आहेत. या योजनेसाठी अडीच लाख कोटी महाराष्ट्र शासन कुठून आणणार आहे? अगोदरच आठ लाख कोटींचं कर्ज हे महाराष्ट्र सरकारवर असताना ही योजना कशाला काढली असा सवालसुद्धा कॅगने केलेला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर दोन ते तीन महिने अगोदर ही योजना काढण्याचं कारण काय असाही कॅगने सवाल केलेला आहे. त्यामुळे या योजनेसाठी जर पुढे योजना राबवली तर महाराष्ट्रावर कोट्यवधी रुपयांचं कर्ज महाराष्ट्र सरकारवर असणार आहे. त्यामुळे योजना बंद होण्याच्या मार्गावर असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही योजना बंद व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.